जनतेच्या न्याय हक्कासाठी प्रजासत्ताक न्यूज सदैव आपल्यासोबत.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टी होते आहे आणि मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांचं आणि नागरिकांचं नुकसान होत आहे. मी आज सुरुवात संभाजीनगर पासून केली आणि आता मी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये आहे. मी शेवगाव पाथर्डी तालुक्यामध्ये फिरतो आहे. आता सुद्धा पावसाचं वातावरण, प्रचंड पाऊस पडतो आहे अशी अवस्था येथे आहे. खूप नुकसान हे शेतकऱ्यांचं झालेलं आहे, नागरिकांचं झालेलं आहे आणि मोहटादेवी जे आमचं आराध्य दैवत आहे सर्वांचं या विभागातलं आणि नागरिकांचं. नवरात्र आहे आणि नवरात्रामध्ये प्रचंड गर्दी येथे असते. खूप जण प्रार्थना करण्याकरता येतात. मी प्रार्थना करण्याकरता आलेलो आहे. प्रार्थना यासाठी आहे की हे जे नैसर्गिक संकट आमच्या सर्व शेतकऱ्यांवर, नागरिकांवर आलेलं आहे ते दूर व्हावं ही तर प्रार्थना आहेच. याशिवाय मी मोहटादेवीला ही प्रार्थना करतो आहे की हे सरकार, केंद्र सरकार, राज्य सरकार यांना सद्बुद्धी दे. दुर्दैवानं एवढ्या मोठ्या संकटामध्ये शेतकरी आहे, प्रचंड नुकसान पिकांचं झालेलं आहे, जमिनी खरडून गेल्या अशी अवस्था आहे. पुन्हा हा शेतकरी उभा राहील की नाही जीवनामध्ये असं वाटत आहे. काही आत्महत्या सुद्धा त्यामुळे झालेल्या आहेत. आणि एवढंच नाही तर ज्याला शेतकरी लक्ष्मी म्हणतो अशा गुराढोरांचं सुद्धा खूप नुकसान झालेलं आहे. या सगळ्या अवस्थेत सरकार कोठे असा प्रश्न विचारावा वाटतोय. ही परिस्थिती आहे. मंत्री येतात जातात, परंतु काही बोलत नाही, उत्तर द्यायला तयार नाही, त्यांच्यामध्ये कोणताही आत्मविश्वास नाही. आणि म्हणून मोहटा देवीला, आमची आराध्य दैवत आहे ही देवी, तिच्याकडे सुद्धा प्रार्थना केली की नैसर्गिक संकटामध्ये शेतकऱ्याला ताकद दे, मदत कर आणि या केंद्र सरकारला आणि राज्य सरकारला सुद्धा सद्बुद्धी दे की या शेतकऱ्यांच्या आणि नागरिकांच्या पाठीशी उभं राहण्याची, त्यांना मदत करण्याची ही प्रार्थना या निमित्तानं मी केलेली आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच प्रजासत्ताक न्यूज 24ला सबस्क्राईब करा आणि रहा अपडेट. तसेच लाईक अँड शेअर करायला विसरू नका. प्रजासत्ताक न्यूज, सदैव आपल्यासोबत.